नमस्कार, उन्हाळा आलाय आणि सगळीकडे आता तयारी चालू झाली ती लग्न सराईची. या वर्षीच्या लग्नामध्ये आपण सगळ्यांपेक्षा वेगळं दिसावं हे प्रत्येक महिलेला वाटत असते. कुठली साडी घालू, त्याच्यावर ज्वेलरी कशी घालू आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मी रोजपेक्षा आणि रेग्युलर मेकअपपेक्षा काहीतरी वेगळी दिसायला हवी हे प्रत्येक महिलेचं म्हणणं असते. आज मी तुम्हाला अशाच काही मेकअप टिप्स सांगायला आलेली आहे आणि नक्की सेशन पूर्ण बघा. जेव्हाही आपण मेकअप करत असतो तेव्हा बऱ्याच महिला चूक करत असतात, ती म्हणजे फाउंडेशन निवडण्याची. फाउंडेशन निवडताना आपली स्किन कशी आहे त्यानुसार फाउंडेशन निवडत चला. जर येईल तर तुम्हाला एक गोष्टीची माहिती घेणं गरजेचं आहे की तुमचं फाउंडेशन हे प्रायमर बेस असायला हवं, म्हणजेच तुमच्या फाउंडेशनमध्ये प्रायमर असणं अतिशय जास्त गरजेचं आहे. आणि जर तुमची स्किन खूपच जास्त ड्राय असेल तर तुम्हाला जेल बेसचं फाउंडेशन किंवा लिक्विड फाउंडेशन जास्तच चांगलं असणार आहे. ऑइली स्किनवाल्यांसाठी कुठल्याही प्रकारचं फाउंडेशन जास्त छान असते, पण त्यांनी स्टिक फाउंडेशन वापरलं तर त्यांच्या चेहऱ्यावर ऑइल जे आहे ते कंट्रोल होते. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा की तुम्हाला नेमका कुठला यातला इश्यू आहे, त्यानुसार तुमचं फाउंडेशन निवडा. फाउंडेशन सेट करताना नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या, फाउंडेशन जेव्हा सिलेक्ट करत आहोत तेव्हा ते फाउंडेशन लाईट असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या स्किन टोनपेक्षा थोडंसं लाईट ते घेत चला, जेणेकरून तुमचा मेकअप हा जास्त करून चांगला दिसणार आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की फाउंडेशनवर कधीही कॉम्पॅक्ट लावू नका. कृपया करून मी सगळ्यांना ही विनंती करत आहे. खूप महिला फाउंडेशनवर कॉम्पॅक्ट लावतात आणि त्याच्यामुळे काय होतंय, फाउंडेशन नीटचं लॉक पण होत नाहीये आणि मेकअप पूर्ण डस्टी होतो आणि ग्लो दिसत नाही. त्यामुळे तुम्ही जेव्हाही फाउंडेशनला वापरत आहात तेव्हा त्यावर बनाना पावडर नेहमी वापरत चला किंवा ट्रान्सल्युशन पावडर वापरत चला. दोघं पावडरांची किंमत अगदी साधी आहे आणि सांगत आहे चांगल्यात चांगल्या ब्रँडमध्ये, खूप महाग घेण्याची गरजही नाही आहे. जेव्हाही तुम्ही मेकअप करत असता तेव्हा मेकअप करताना तुम्ही जर प्रायमर सर्वात आधी लावत आहात then try your best की तुम्ही प्रायमरच्या आधी तुम्ही स्वतःला चांगलं मॉइश्चराईज करा. म्हणजे तुमचा चेहरा अगदी चांगला मॉइश्चराईज झाला पाहिजे. चेहऱ्याचे मॉइश्चरायझर निवडताना कृपया करून मॉइश्चरायझर अगदी योग्य निवडा. बॉडी लोशन हे चेहऱ्याला ॲज अ मॉइश्चरायझर म्हणून चालत नाही, या गोष्टीची सगळ्यांनी दखल घ्या. खूप महिला चेहऱ्याला मॉइश्चराईज करण्यासाठी जे बॉडी लोशन आहे ते चेहऱ्याला होत नसतो, मेकअपचे पॅचेस दिसतात. चेहऱ्याच्या मॉइश्चरायझरमध्ये तुम्ही फिक्स डर्माचं फेस मॉइश्चरायझर यूज करा, अगदी सुंदर आहे हे मॉइश्चरायझर. हे तुमच्या चेहऱ्यावर खूप चांगलं सेट होते आणि तुमच्या चेहऱ्याला एक प्लेन स्ट्रक्चर देते. म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर पोअर्स असतील किंवा तुमच्या चेहऱ्यावर दाणे पिंपल वगैरे असतील तर ते त्याला लवकर कव्हर करते आणि तुमच्या चेहऱ्याला खूप पटकन प्लेन करत असते. जेव्हा तुम्ही चेहऱ्याला फाउंडेशन निवडत आहात तर तेव्हा फाउंडेशन निवडतानाही तुम्हाला ह्याच गोष्टींचं लक्ष द्यायचं आहे. तुम्ही फाउंडेशन कोणतं निवडत आहात या गोष्टीवर नेहमी लक्ष द्या. बीबी क्रीम निवडत आहात की फाउंडेशन प्लसमध्ये गेला तर त्याचं तुम्हाला स्टिक खूप जास्त छान मिळणार आहे. पण जर तुम्ही फाउंडेशनचा विचार करत असाल, लॅक्मीचं फाउंडेशन जे आहे ते अगदी चांगलं आहे. मेबलिनचं फाउंडेशन देखील खूपच चांगलं आहे. मी तर फर्स्ट प्रायोरिटी मेबलिन फाउंडेशनला देणार, कारण की ते खूप पटकन सेट होते आणि ते दीर्घकाळ आपल्या चेहऱ्यावर टिकते. तर तुम्ही नक्की त्या गोष्टीकडे फोकस करू शकताय. तुम्हाला फाउंडेशन घ्यायचं असेल तर बीबी क्रीममध्ये मी तुम्हाला पॉन्ड्सची बीबी क्रीम जी अगदी स्वस्तात मिळते, फक्त 72 रुपयामध्ये पॉन्ड्सची बीबी क्रीम मिळते आणि मेकअप अतिशय चांगला होतो आणि 5 ते 6 तास टिकतोय. पॉन्ड्स बीबी क्रीम छान आहे आणि तुम्हाला थोडी हाय रेंज ठेवायची असेल तर शूट आहे, पटकन चेहऱ्यावर ब्लेंड होते आणि खूप छान तुमच्या चेहऱ्याला ग्लो मिळत असतो. स्टिक घेताना तुम्हाला स्टिक ज्या आहे त्या ग्लॅमचं स्टिक जे आहे ऑइली स्किनवाल्यांसाठी त्याही खूप छान आहेत आणि त्याचाही रिझल्ट खूप चांगला येतो. मेकअप कुठला करत आहात तर हे तुम्ही तुमच्या ड्रेसेससोबत नेहमी निवडत चला. जसं की मी आज जो ड्रेस घातलेला आहे हा ड्रेस वेस्टर्नमध्ये जाईल किंवा ट्रॅडिशनलमध्ये जाईल हे ओळखून घेणं गरजेचं आहे. याच्यावर जर मी आज फाउंडेशन लावलं असतं तर माझा मेकअप जो आहे तो लग्नातला मेकअप होऊन गेला असता किंवा तो ह्या ड्रेसला सूट झाला नसता, कारण की ऑलरेडी माझ्या ड्रेसचा रंग हा फॅन्सी आहे आणि त्यामध्ये जर मी फाउंडेशन लावलं तर माझ्या चेहऱ्याचा जो रंग आहे होणार. म्हणून नेहमी लक्षात ठेवत चला की जर तुम्ही फॅन्सी कपडे घालत आहात, मॉडर्न कलर वापरत आहात, लाईट कलर वापरत आहात किंवा अगदी फॅन्सी कपडे घालत आहात तर तुम्हाला बीबी क्रीम निवडणं गरजेचं आहे किंवा स्टिक निवडणं गरजेचं आहे. आणि तुम्ही अगदी सुंदर पैठणी वगैरे घालणार असणार तर तुम्हाला फाउंडेशन निवडणं गरजेचं आहे. आणि हळद नेमके हळदीचा मेकअप कसा असायला हवा, रिसेप्शनचा मेकअप कसा असायला हवा आणि लग्नाचा मेकअप कसा असायला हवा यावरही नेहमी लक्ष देत चला. हळद असेल तर हळदीला तुम्हाला कसा मेकअप करायचा आहे लग्नात, कारण की तुम्ही तिघं फंक्शनला वेगळे दिसणं अतिशय गरजेचं आहे. फक्त कपडे बदलून मेकअप बदलत नसेल, लग्नाला मी ती साडी घालेल, रिसेप्शनला मी ती साडी घालेल ह्यावरच फक्त भर न देता ह्या गोष्टीवरही भर द्या की तुम्ही नेमकं कपड्यांसोबत मेकअपही चेंज करत आहेत का नाही. ॲक्च्युली त्या गोष्टीची गरज आहे जी की आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे गुरुवारी शॉर्ट मेकअप कोर्स की हळदीवर मेकअप कसा करायचा, तुम्ही हळदीला जाताना हळदीसाठी स्वतःला कसं तयार करायचं ह्यावरचं मेकअप सेशन आहे. दुपारी 1:30 वाजता हे मेकअप सेशन आहे, लाईव्ह सेशन असणार आहे, रेकॉर्डेडही मिळेल, प्रोडक्ट नॉलेज दिलं जाणार आणि प्रॅक्टिकली मी तुम्हाला सेल्फ मेकअप करून दाखवणार आणि तुम्हालाही सेल्फ मेकअप कसा करायचा आहे ते शिकवणार आहे. तर प्रॅक्टिकली सांगणार आहे आणि मेकअप कसा करायचा आहे स्टेप बाय स्टेप तेही सांगणार आहे. आणि याचं रेकॉर्डेडसुद्धा तुम्हाला प्रॅक्टिससाठी बरेच दिवस मिळणार आहे. आणि याची फी आहे फक्त 99 रुपये. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. ब्लशर चेहऱ्याला लावणं गरजेचं आहे.
हो, मला माहीत आहे काही महिलांना ब्लशर आवडत नाही, कारण की खूप महिलांना असं वाटते की ब्लशर लावलं की चेहरे लाल लाल दिसतात, गाल लाल लाल दिसतात. ब्लशर व्यवस्थित निवडायचं. ब्लशरचा रंग हा जिंजर कलर असायला हवा, जेणेकरून ब्लशरने फक्त तुमचे गाल आत गेलेले दिसणार, ना की गाल लाल झालेले दिसणार. म्हणून ब्लशर हे जिंजर कलरचं ब्लशर हे तुम्हाला अगदी 90 रुपयामध्ये मिळते आणि खूप चांगल्यापैकी मिळते. तर ब्लशर निवडणं खूप जास्त गरजेचं आहे मेकअपवर. अशाच छोट्या छोट्या टिप्ससाठी आमच्या पेजला नक्की तुम्ही फॉलो करा, आमच्या चॅनलला यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात आणि आजच्या सेशनचा विषय आहे, तुमचा मेकअप खूप जास्त डार्क दिसतो का आणि तो डार्क दिसण्यामागची कारणं काय आहेत आणि आपण काय करू शकतो जेणेकरून मेकअप डार्क दिसणार नाही. यावरचा आजचं फ्री सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचे फ्री सेशन्स नक्की अटेंड करा. आणि हो, तुम्हालाही तुमच्या मुली तर आमच्याकडे अबॅकस क्लासेस आहे फक्त 999 रुपयांमध्ये एक लेवल, जी आहे 3 महिन्याची, आणि त्यातही तुम्हाला स्टडी मटेरियल फ्री मिळणार आहे, तेही घरपोच, 2 बुक्स आणि एक कॅल्सी. तुम्हालाही अबॅकसला ॲडमिशन द्यायचं असेल तर नक्की दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर तोच आहे 7755925370. आणि आणखीन अशा माहितीसाठी आम्हाला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.